दारगाव पुस्तकाचं केलं आहे परंतु सातारकरांनी सातारा हे पुस्तकाचं शब्द म्हणून महाराष्ट्राची प्रसिद्धी मिळवलेली आहे त्याच्याबद्दल आमदार कमिटीला आणि आपला सर्वांना अभिमान आहे यावर्षी चोवीसावा ग्रंथमहोत्सव आणि मराठी साहित्य संमेलन दहा अकरा बारा तेरा जानेवारी रोजी होत आहे विशेषतः कर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्रीचं समेल यांचं नाव या ग्रंथ महोत्सव साहित्य संमेलनास देण्यात आलेला आहे म्हणजे आपल्याला माहिती असलं पाहिजे की जेव्हा गांधीजी एरोडा जेलमध्ये होते त्यावेळेला तर्मचिर्थांना तिथे बोलवून घेत असत आणि त्या एरोडा जेलमध्ये हिंदू धर्मामध्ये सर्व धर्म आहेत त्याचं शास्त्रोक्त पद्धतीतनं विवेचन नियोजन करण्यात आलं जे भारत देश मिळवण्यासाठी आपल्याला महत्त्वाचं ठरलेलं आहे त्याचबरोबर यावर्षी शंतोमा आभ्यंकर आणि शुक्ला त्यांची पण दोन नावं देण्यात आलेली आहेत हा महोत्सव महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे वेगळ्या ठिकाणी असे महोत्सव चालू झाले परिषद म्हणजे या महोत्सवाचं वैशिष्ट्य हे असं आहे की या महोत्सवामुळं सातारा जिल्ह्यातील विद्यार्थी लेखक विद्यार्थी वक्ते विद्यार्थी कवी ही मंडळी पुढं गाजलेली आहे आणि त्याचं मूळ स्थान हे सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव आहे यासाठी परतामता स्पर्धा घेऊन मुलं मुली निवडल्या जातात विशेषतः या ग्रंथ महोत्सवाच्या माध्यमातून डिस्काउंट मध्ये म्हणजे किमतीमध्ये आपल्या सातारकारांना पुस्तकं विकत घ्यायला मिळतात साधारणपणे तीन ते चार कोटीपर्यंत पर्यंत विक्री होते असा एक अंदाज आहे परंतु तो अंदाज खरा असावा असं एवढंच नाही वाटतं की ना आम्हाला महाराष्ट्रातील बरीच मंडळी आणखी वाढलेली आहेत आपल्याला शंभर स्टॉलवर स्टॉलचं थांबावं लागतं कारण मग बाकी जर नाही जर केलं तर त्याचा उपयोग होणार नाही परंतु अजून सुद्धा स्टॉलची नोंदणी होत असताना आपल्याला शंभर स्टॉलवर थांबावं लागलेलं आहे या ग्रंथमहोत्सवाचा लेखकांनी वाचकांनी रसिकांनी योग्य तो फायदा करून घेतला पाहिजे मला एक नक्की लक्षात आलं लोकमान्य टिळकांनी असं म्हटलेलं होतं की शिक्षण हे देशप्रेमासाठी महत्वाचं महत्त्वाचं आहे म्हणजे त्याचा बेस आहे असं आज जर आपण बघितलं तर पुन्हा अशी वेळेत चाललेली आहे की विद्यार्थ्यांपासून मोठ्यांच्यापर्यंत भारत देशाचा नागरिक याचा अर्थ देशासाठी मी वाटतं ते करीन हे होण्यासाठी वाचनप्रियता वाढली पाहिजे याचाही आमच्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे आणि दुसरी बाजू अशी की आपण वाचतो ते मला असं वाटतं बऱ्याच प्रमाणात प्रायमरी वाचन आहे पूर्वीचे जेव्हा आपण ग्रंथ बघतो तेव्हा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याचं खरं कारण ते होतं ते पुन्हा व्हायला पाहिजे आणि तिसरी एक महत्त्वाची गोष्ट अभिजात भाषेमुळे आपल्याला उपयोगी पडते आहे की मराठी भाषेमधले सगळे ग्रंथ हे हिंदी भाषेत केले पाहिजेत हिंदी भाषेत नव्हतं इंग्रजी भाषेत केले पाहिजेत म्हणजे रेज समाधीसारख्या जेव्हा कादंबरीला बुकर पारदर्शक मिळतं तेव्हा मराठी मराठी पुस्तकामध्ये ते असतानासुद्धा न मिळण्याची कारणं शोधण्यामध्ये so, सुद्धा हा ग्रंथ महत्व तु यशस्वी होईल का असा सुद्धा एक प्रयोग आपण विशेषतः करत आहोत